डॉक्टर, माझं SpermDNAFragmentation index जास्त आहे आणि पण माझं तर वीर्य तपासणी नॉर्मल आहे, मी काय करायला पाहिजे याच्या संदर्भात मी बोलू इच्छिते. मी Dr. Meghashree Girish Deshmukh, Chikhalwadi Corner, Nanded इथून. आम्ही वीर्य तपासणीसोबत DNA fragmentation index किंवा DFI test compulsory करत आहोत आणि हे करायला पाहिजे. पुरुषांनी समजायला पाहिजे की 500 रुपयाचा किंवा आपण 10,000चा मोबाईल घेतो तर ही चाचणी 4300मध्ये आहे. त्याच्यात तुमचं वीर्य तपासणी होत आहे आणि DFI होते. या चाचणीकडे पाहू नये, पण पूर्णपणे करावी. म्हणजे नॉर्मल असतानाही वीर्य तपासणी बाळ नसेल होत तर फार महत्त्वाची चाचणी आहे. तर त्याच्या संदर्भात मी बोलू इच्छिते. या पुरुषांनी संतुलित आहार, व्यायाम तर करायलाच पाहिजे, पण सोबत त्यांनी पुढचं ट्रीटमेंट जर नॉर्मल संबंधामुळे बाळ नसेल होत तर त्यांनी IUI करायला पाहिजे. जर 2-3 वर्ष झाले असतील तर IUI treatment 3 महिने करून सुद्धा जर गुण येत नसेल तर त्यांनी इक्सी करायला पाहिजे. कारण एक तर त्याच्या शुक्राणूची अखंडता माहिती होते आणि DFI केल्याने, इक्सी केल्याने काय होते की शुक्राणू एक तर आपण चेक करतो की कसा शुक्राणू आहे आणि तो <clears throat> स्त्री बीजामध्ये टाकला जातो. त्याच्यामुळे आपल्याला एकतर ट्रीटमेंटमध्ये यश येते आणि इक्सी करून आपलं जर DFIवर आपण मात करत असलो तरी पण आपलं जर फेल होत असेल तर आम्ही टीसा इक्सी करतो. टीसा म्हणजे बोटीमधनं शुक्राणू काढून आम्ही याच्यात अंडकोशामध्ये टाकतो, जेणेकरून की आपल्या याच्यात प्रेग्नन्सी येऊ शकते किंवा गर्भधारणा राहू शकते. त्याच्यामुळे पुरुषांनी नुसती शुक्राणू तपासणीकडे लक्ष देऊ नये. शुक्राणू तपासणीसोबत DFI जरूर करावे. ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये DFI होते तिथे जाऊन करावे आणि नुसतं नॉर्मल शुक्राणू म्हणून आनंदित राहू नये. माझ्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही हे समजू नये. त्यांनी DFI जरूर करावा आणि खास करून ज्या पुरुषांबद्दल मी सांगितलंय त्या पुरुषांनी ते जरूर करावं. आणि 25%च्या वर DFI असेल तर आमच्याकडे आम्ही IUI fail झालं तर इक्सी करतो, इक्सी फेल झालं तर आम्ही टीसा इक्सी पण करतो. या तिन्ही चाचण्या शुश्रूषा हॉस्पिटल इक्सी टेस्ट मध्ये होतात, त्याच्यामुळे जरूर करणे. धन्यवाद.